दहावीच्या परीक्षेत एका मुलास 800 पैकी 680 गुण मिळाले तर त्याला किती टक्के गुण मिळाले? बघा, 800 पैकी 680 गुण मिळालेले आहेत, तर किती टक्के गुण मिळाले तर आपल्याला काढायचं आहे. तर टक्के म्हणजे 100, म्हणजे 100 पैकी त्याला किती गुण मिळाले आहेत हे आपल्याला काढायचं आहे. तिरकस गुणाकार करूया. 100 गुणुले 680 भागिले 800. 800 मधले 2 शून्य गेले, 100 मधले 2 शून्य गेले. 8 1 8, 8 8 64, खाली राहिले 4, म्हणजे 40. 8 5 40, म्हणजे उत्तर आले 85%. म्हणजे त्या मुलाला 85% गुण मिळाले, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.